Civil engineering अकॅडमीच्या पुणे, नाशिक आणि नागपूर ब्रांचतर्फे मी श्याम आसकर तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करतोय. पटापट सगळ्यांनी सेशनला शेअर करायचं आहे, लाईक्स करायचं आहे. ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी लगेच सबस्क्राईब देखील करायचं आहे. अपेक्षा करतो नेहमीच्या व्हिडिओपेक्षा आजच्या व्हिडिओला तुम्ही लाईक्सचा सेक्शन भरपूर जास्त दिसेल, कारण की तुमच्या सगळ्या विद्यार्थ्यांना माहीत आहे की तुमच्या या जाहिरातीसाठी विविध संघटनेने, विविध विद्यार्थ्यांनी आणि आपण सुद्धा कोणत्या लेवलवरती मेहनत केली होती, काय विद्यार्थ्यांना कसं अवेअर करणे, कशी युनिटी करणे, या सगळ्यांसाठी आपण सगळ्यांनी खूप चांगला लढा या ठिकाणी दिलेला होता आणि त्याचं रिझल्ट आपल्याला इथे दिसून येत आहे. आता लक्षात घ्या, मी तुमच्या सगळ्यांच्या कमेंट्स आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाला उत्तर दिल्याशिवाय आजचा व्हिडिओ बंद करणार नाही. सो that's why तुमचे क्वेश्चन माझ्या व्हिडिओच्या एंडला विचारा, मी नक्की तुमचे उत्तर देणार, नाहीतर तुमचे क्वेश्चन ते स्किप होऊ शकतो, कारण की मी आता तुम्हाला काही इम्पॉर्टंट गोष्टीकडे आता घेऊन जाणार आहे. सगळ्यात सुरुवातीला काय असतं, तुम्हाला फॅक्ट सांगतोय काय. आता बघा, सगळ्यात आधी कोणत्याही शुभ कामाच्या सुरुवातीला आपले जे प्रेरणास्त्रोत असतात आपण त्यांचे नाव घेतो. ओके, तर आजच्या आपल्या व्हिडिओचं, ओके, ज्या संघटनेने या ठिकाणी सगळ्यात जास्त मेहनत केली होती आपल्या सगळ्या जाहिरात येण्यासाठी, ओके, तर सगळ्या विद्यार्थ्यांना कल्पना असेल इंजिनियर असोसिएशन, ओके, यांनी भरपूर चांगला एक लढा या ठिकाणी दिला होता. प्रत्येक वेळेस त्यांनी ट्विटर कॅम्पेनिंग असेल, मेन कॅम्पेनिंग असेल, निवेदनं असेल, त्यांनी ग्राउंड लेवलवरती जाऊन त्या ठिकाणी काम केलेलं होतं. ओके, तर सगळं सिव्हिल इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांच्या वतीने आपण त्यांचं खूप खूप आभार मानूया. ओके, त्यांच्यामुळे आपल्याला जाहिरात दिसत आहे. सेकंडली आपण नाव घेऊया आपले जे रमेश भुटेकर साहेब आहे, ओके, ते स्वतः BMC ऑफिसमध्ये जाऊन आयुक्तांना भेटायचे, दीर्घ चर्चा करायचे, ओके, विद्यार्थ्यांचे पूर्ण मत त्या ठिकाणी ते मांडायचे आणि जोपर्यंत आउटपुट येणार नाही तोपर्यंत तिथे जाणार आणि तिथे त्यांचा पाठपुरावा करणार <coughs> असं त्यांनी आपल्याला सांगितलं होतं. माझी काल देखील त्यांच्यासोबत चर्चा झाली, दररोज आमची चर्चा होत असतात. ओके, जे काही असेल त्या गोष्टी त्या मला वगैरे नेहमी सांगत असतात. सेकंडली मी सुद्धा, आपण सुद्धा the infinity अकॅडमीतर्फे, ओके, तुम्हाला कल्पना असेल की आपण सुद्धा या ठिकाणी आयुक्तांना जाऊन भेटलो होतो आणि सगळ्या विद्यार्थ्यांच्या वतीने आपण निवेदन सुद्धा दिले होते की BMCची जाहिरात तात्काळ प्रसिद्ध करावी आणि आयुक्तांनी सुद्धा आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं होतं की आचारसंहितेच्या आधी जाहिरात पब्लिश होणार म्हणजे होणार. आज एनी how असं वाटू शकते की आचारसंहिता लागणार आज सायंकाळपर्यंत किंवा उद्या सकाळी आचारसंहिता आपल्या महाराष्ट्रामध्ये लागणार, बट आपली जाहिरात आलेली आहे. आणि कालचं जर तुम्हाला स्टेटमेंट आठवत असेल, ओके, काल मी एक व्हिडिओ घेतला BMCचा सिलेबस आणि एक्झाम पॅटर्न काय होऊ शकतो, त्यामध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की जो प्रॉब्लेम सुरू होता अंतिम टप्प्यामध्ये तो काय सुरू होता, फेब्रुवारी महिन्यातली ही जाहिरात होती, त्या ठिकाणी IBPSC जी लिंक जनरेट झाली होती ती आता मे बी एक्सपायर झाली असेल, मी बोललो होतो तुम्हाला हे 6 ते 7 महिने झाले म्हटलं, आता ती लिंक एक्सपायर, आता ती लिंक रन होणार नाही. तर काल सुरू होता सगळ्या टेस्टिंगचा कार्यक्रम की लिंक सुरू होते नाही सुरू होत आणि लिंक काही सुरू झालेली नाही. मग आता असं जर सुरू झालं मग आपली जाहिरात लांबणार का? कारण की नवीन लिंक बनायला फार वेळ लागतो, मेंटेनन्स वगैरे ऑपरेशन असतात. ओके, मग जाहिरात लांबणार का? मग जाहिरात जर लांबली असती तर ते डिसेंबर जानेवारीपर्यंत गेली असती. मग असं होऊ देता नाही म्हणून आपण एक सांगितलं होतं त्यांना, ओके, की तुम्ही आयोगासारखं काम करा. कसं? ओके, जरी लिंक नाही होता ना तुम्ही एक प्रसिद्धी पत्रक तर पब्लिश करा की आमचे फॉर्म तुम्ही लेट सुरू होईल. त्यांनी सांगितलं की आमचे फॉर्म आता कधी सुरू होणार, नोव्हेंबर महिन्यात सुरू होणार आहे आपले फॉर्म. बट आपल्याकडे प्रसिद्ध पत्रक आहे ना, आणि आपलं जर प्रसिद्ध पत्रक आपल्याकडे आहे तर आपल्याला आचारसंहितेचं उल्लंघन नाही. ओके, म्हणजे आपण आचारसंहितेचं उल्लंघन करत नाही आहे, कारण की BMCने ऑलरेडी आता प्रसिद्ध पत्रक काढलेलं आहे आणि आता आपले फॉर्म देखील नियमित त्या डेटला सुरू होतील. हा ऑप्शन आपल्याकडे होता आणि याच ऑप्शनवरती काम BMCने केलेलं आहे, IBPSने केलेलं आहे आणि आपली जाहिरात अखेर आता प्रसिद्ध झालेली आहे. ओके, आपण सुद्धा ग्राउंड लेवलवरती जाऊन विद्यार्थ्यांच्या वतीने सगळे निवेदन वगैरे या ठिकाणी दिलेले होते. ओके, तसंच त्यास आणखी एक की आपण त्याचसोबत आपण मेल कॅम्पेनिंग आणि ट्विटर कॅम्पेनिंग देखील मी विद्यार्थ्यांशी मुक्त संवाद करून प्रत्येक विद्यार्थ्याला आपण युनिट केलं होतं आणि त्यांना सांगितलं मॅक्सिमम रिपोस्ट करा. इवन दो इंजिनियर असोसिएशनचे देखील ट्विट, ओके, जे आपण ते सांगत होते की सगळीकडे शेअर करा, तर आपण सुद्धा आपल्या टेलिग्रामवरती सतत टाकत होतो. काही संघटना किंवा आम्ही नेहमी सांगत होतो की सगळ्यांनी एकत्रित यायची गरज आहे, पण बाकीच्यांनी त्या गोष्टींना काही सिरियस घेतलेलं नाही. एकहीदा टेलिग्रामवरती आपलं कोणते अपडेट टाकले नाही, काहीच नाही. फक्त आणि फक्त सकाळी जाहिरात दिसली म्हणजे वाचणं ही आपली प्रायोरिटी असते आणि बॅच टाकणं ही आपली प्रायोरिटी असते असं काही लोकांचं मत असतं. त्यामधलं आपलं मत नाही, म्हणून आधी मेहनत करा आणि मेहनतीचं ज्यावेळेस फळ भेटते त्यावेळेस खूप जास्त विद्यार्थ्यांसाठी आपल्याला खरंच खूप चांगलं वाटतं. ओके, चला अखेर आपली जाहिरात आली. आता आपल्याला लागायचं आपल्या जाहिरातीच्या तयारीला. काही विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल सर मग WRDचं काय, सर मग MGPचं काय. मी कालच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं, मी 5 दिवसाआधी पण सांगितलं की आचारसंहितेपूर्वी इंजिनिअरिंगच्या 2 जाहिराती येणार आणि या दोन्ही जाहिराती आलेल्या आहे, ATP आणि BMC. Okay, WRD जे आणण्याचा देखील प्रयत्न होता, बट त्यामध्ये आपण अपयशी ठरलो असं म्हणायला हरकत नाही. ओके, म्हणजे हे रिस्पॉन्सिबिलिटी पूर्ण मी घेतो, ओके, की मी अपयशी ठरलो, आपल्या सगळ्यांची जाहिरात ते आणू शकलो नाही. बट आचारसंहितेनंतर मात्र ती जाहिरात येणार, इलेक्शन वगैरे नंतर ती जाहिरात येणार. बट आता आपल्याला ज्या जाहिराती दिसत आहेत त्या देखील खूप मोठ्या जाहिराती आहे. विद्यार्थ्यांचे स्वप्न असतात बॉम्बे म्युनिसिपल कॉर्पोरेशन BMC येथे मोठ्या पोस्टवरती काम करायचं. ओके, चला ज्युनियर इंजिनियरचे सगळ्यात पहिली चांगली गोष्ट आणखी, ओके, की ज्युनियर इंजिनियरमध्ये ओके आपली जागा वाढ झालेली आहे. 236 जागा आपल्या येणार होत्या, 250 जागा या ठिकाणी आता आलेल्या आहे. अगेन is very important. 14 बघा, खूप कमी 14च वाढल्या असं पण वाटू शकते. अभि नाही, 14 विद्यार्थी लागणार, आणखी जास्त 14 विद्यार्थ्यांचा घरात प्रकाश जळणार आहे. आता 14 विद्यार्थ्यांच्या घरात एक्स्ट्रा 14 जे पोर आहे ना त्यांच्या घरात चांगल्या प्रकारे दिवाळी होऊ शकते. आपली दिवाळी म्हणजे कोणती रे? आपली दिवाळी म्हणजे राहील आता फेब्रुवारी महिन्यात.
बरोबर आहे ना. आणि ती दिवाळी असेल आपल्या सिलेक्शनची दिवाळी, बरोबर आहे, ती साजरी करायची आहे. ओके, तर 14 जागा वाढ इथे आणखी झालेल्या आहे आणि सब इंजिनियरमध्ये मात्र जेवढ्या जागा होत्या तेवढ्याच जागा या ठिकाणी आलेल्या आहे. फॉर्म फिलिंग डेट, ओके, कारण की लिंक आता ते परत बनेल, तर 11 नोव्हेंबरपासून आपले फॉर्म सुरू होणार आहे. कधीपासून? 11 नोव्हेंबरपासून आपले फॉर्म सुरू होणार, 2 डिसेंबरपर्यंत ही फॉर्मची डेट चालणार आहे. 11 नोव्हेंबरला फॉर्म सुरू होतील आणि 2 डिसेंबरपर्यंत राहतील. डिसेंबर महिन्यात सुरुवातीला फॉर्म संपताय, that means की आपला पेपर हा कोणत्याही श्रेणी 20 जानेवारीपासनं तर जवळपास एक 10 फेब्रुवारीच्या मध्ये आपला IBPS आपली दोन्हीही एक्झाम कंडक्ट करणार, ज्युनियर इंजिनियरची पण आणि सब इंजिनियरची पण. लक्षात घ्या, 20 जानेवारी ते 10 फेब्रुवारी या 20 दिवसांच्या काळात आपला कधीही पेपर होऊ शकतो. आपली तयारी आपल्याला 20 जानेवारीचीच ठेवायची आहे. कधीपर्यंत? 20 जानेवारीला मला माझा BMCचा पेपर द्यायचा आहे, ज्युनियर इंजिनियरचा पण द्यायचा आहे, सब इंजिनियरचा पण या ठिकाणी द्यायचा आहे, बरोबर आहे. पुढे जाऊया आता, पुढे काय म्हणते आणखी लक्षात घ्या. ओके, हे सगळं आता प्रसिद्ध पत्र या ठिकाणी आलेलं होतं 14 ऑक्टोबर. ओके, 14 ऑक्टोबर या ठिकाणी प्रसिद्ध पत्रक आता काय म्हणते. ओके, हे सगळ्यात पहिलं आपलं कनिष्ठ अभियंत्यासाठी आहे. कशासाठी आहे? कनिष्ठ अभियंत्यासाठी. आता त्यांनी काय म्हटलंय या संदर्भात, आम्ही फक्त प्रसिद्ध पत्रक, मी सांगितलं होतं फक्त प्रसिद्ध पत्रक जरी काढलं तरी खूप चांगलं आहे, कारण की आता त्याशिवाय काही ऑप्शन नाही आहे. लिंक जर आली नाही ना, आपण जर लिंकच्या मागे लागलो की नाही आम्हाला फॉर्म फिलिंगच सुरू करून द्या, तर आपली जाहिरात भाऊ डिसेंबरपर्यंत आली नसती. बट ॲटलिस्ट आता प्रसिद्ध पत्रक आलेलं आहे, संकेतस्थळावर हे 11 नोव्हेंबरपासून येतील आणि 11 नोव्हेंबरपासून तुम्ही डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट आपली 11 नोव्हेंबरला येतील, 11 नोव्हेंबरपासूनच फॉर्म सुरू होणार आहे तुमचे ज्युनियर इंजिनियरचे पण आणि सब इंजिनियर पण. मग त्याबद्दल त्यांनी सांगितलं आहे की जे काही ऑनलाईन अर्ज असेल, ओके, अर्हता असेल, शिक्षण अर्हता असेल, वयोमर्यादा असेल, ह्या सगळ्या गोष्टी या फॉर्ममध्ये टाकल्या जाणार. बट आपल्याला जे गोष्ट माहीत पडत आहे, ओके, त्या गोष्टीनुसार मी तुम्हाला आजच क्लिअर करतो. ओके, की कनिष्ठ अभियंता स्थापत्याला 250 पदं आणि यासाठी कोण कोण एलिजिबल आहे. ओके, चला पगार सांगून देतो पहिले तुमचा, रोखठोक चांगला पगार आहे, बेसिक 41,800 ते 1,32,300 आणि भत्ते वेगळे, भत्ते वेगळे म्हणते. शाबास रे बाबू, चांगला तगडा पगार आहे, चांगलं एखादं प्रायव्हेट जेट गेट घेऊन टाकू आपण, बरोबर आहे. एवढाही काही आपल्याला पगार नाही ठीक आहे. ओके, चलो पुढे काय म्हणते आता बघूया. ओके, पुढे काय म्हणते आता बघूया. हां, आता कनिष्ठ अभियंत्यासाठी 2019चं मी तुम्हाला सांगितलं, 2019चं मी तुम्हाला कालच सांगितलं. 2019ला जेईला फक्त आणि फक्त डिप्लोमा एलिजिबल होता, बट यावेळेस मोस्ट प्रॉबेबली 90% चान्सेस आहे की यावेळेस जेईसाठी डिग्री प्लस डिप्लोमा दोन्ही केल्या जाणार, दोन्ही इलिजिबल या ठिकाणी असणार. आता डिटेल वेबसाईट आल्यावरती माहिती पडेल, बट आता तरी या क्षणाला जरी जी माहिती भेटत आहे त्यानुसार जेईसाठी डिप्लोमा डिग्री दोन्हीही इलिजिबल असणार. बाकी सगळं आपण डिटेल ॲडव्हर्टाइजमेंट आल्यानंतर बघूया, किंवा आणखी जर मला काही माहिती पडली याबद्दलची तर मी परत तुमच्यासाठी एक व्हिडिओ घेऊन येणार. ओके, सो निवांत राहा, 250 जागा आहे, डिप्लोमा डिग्री दोन्ही मे बी इलिजिबल असेल. 11 तारखेपासून तुम्ही फॉर्म भरू शकणार. ओके, गट क मध्ये हे तुमची जाहिरात येते, कोणाची रे? जेईची. पुढचे आपले कार्यक्रम. ओके, आता ही समांतर आरक्षण वगैरे त्यांनी सगळं सांगितलेलं आहे, रिक्त पदे वगैरे. ओके, तर 250 वगैरे जवळपास सगळ्याच कॅटेगरीसाठी या ठिकाणी पदं या ठिकाणी दिलेले आहे. अनाथ मुलं असेल, दिव्यांग असेल, ओके, या सगळ्यांसाठी आता पदं आलेली आहे. कनिष्ठ अभियंत्यासाठी कुठल्याही प्रकारचा एक्सपिरियन्स, कुठल्याही प्रकारचं इंटर्नशिप सर्टिफिकेट या ठिकाणी मागितलेलं नाही. नाही असं त्यांनी सांगितलं की MSc IT पाहिजे बा, असं काहीच नाही. फक्त आणि फक्त तुमचा डिप्लोमा किंवा डिग्री जर तुमच्याकडे असेल, ओके, तर तुम्ही हा फॉर्म जेईचा सुद्धा भरू शकता. आता आपला दुय्यम अभियंता म्हणजे कोणतरी आपला सब इंजिनियर म्हणजे कोण आता ही जाहिरात येते गट ब मध्ये. कशामध्ये? गट ब मध्ये 233 जागा, पे मॅट्रिक्स M25, okay, 44,900 ते 1,42,400 आणि भत्ते वेगळे. ओके, या ठिकाणी जे एक्सपेन्सेस असतात ते आणखी वेगळे असणार आहे. यामध्ये पण जवळपास सगळ्या कॅटेगरीजला, ओके, सगळ्या कॅटेगरीजसाठी जागा डिस्ट्रीब्यूट झालेल्या आहे. ओके, एवढं सुद्धा करून, ओके, एवढं सुद्धा विद्यार्थ्यांसाठी करून जवळपास 650 पोरं लाईव्ह आहे आणि फक्त 200 लाईक एका ठिकाणी दिसतंय. ओके, जाऊ द्या, आता असं वाटतंय तुमच्यासाठी काही करावंच नाही, मी आधी फक्त बॅचवर लक्ष द्या, मी आधी फक्त बॅच ऑपरेट करा, बाकी तुम्ही तुमचं पाहत बसा. असं जर तुमची इच्छा असेल तर लाईक सेक्शन असंच ठेवा, नाही तर पटकन तो 300च्या वर घेऊन चला. ओके, चला पुढे आणखी बघूया. ओके, एक्झाम पॅटर्नमध्ये काहीच चेंजेस असणार नाही. काय म्हणतोय मी? एक्झाम पॅटर्नमध्ये काहीच चेंजेस असणार नाही. जो एक्झाम पॅटर्न 2019चा होता तोच एक्झाम पॅटर्न तुमचा असणार आहे. मराठी इंग्लिश यामध्ये ॲड होणार नाही. सो सामान्य ज्ञान 20 प्रश्न 20 मार्क, बौद्धिक क्षमता रिझनिंग 20 प्रश्न 20 मार्क, तांत्रिक ज्ञान म्हणजे टेक्निकल 60 प्रश्न 60 मार्क, 90 मिनिटाचा तुमचा पेपर असणार, 1/4 तुम्हाला निगेटिव्ह मार्किंग असणार. आणि आता जरी जागा वाढ थोडीशी आपल्याला दिसते, म्हणून मी कालच तुम्हाला सांगितलं होतं की याबद्दलचं सगळ्या कल्पना ऑलरेडी कळतात, म्हणून मी तुम्हाला कालच बोलवतो एनी how 100 पैकी 60 प्लसचं टार्गेट आपल्याला ठेवायचं आहे. किती? <coughs> 60 प्लसचं टार्गेट आपल्याला या ठिकाणी ठेवायचं आहे, दुय्यम अभियंत्यासाठी पण आणि ज्युनियर इंजिनियरसाठी पण. ओके, 90 मिनिटंच आपल्याकडे, खूप 90 मिनिटं 1.5 तास, 1.5 तासामध्ये 100 प्रश्न, त्यात पण निगेटिव्ह मार्किंग. तर एनी how असा कोणताही विद्यार्थी राहणार नाही ज्यांनी सिरियसली अभ्यास केला आणि त्यांनी पूर्ण क्वेश्चन सॉल्व्ह केले, होणारच नाही.
नाहीच होऊ शकत. 90 मिनिटात 100 प्रश्न विथ निगेटिव्ह मार्किंग हा इम्पॅक्ट ठेवून. निगेटिव्ह मार्किंग करता कामा नये, लई भयंकर असते निगेटिव्ह मार्किंगचा रोल. ओके, आपल्याला जेवढं येते आपल्याला तेवढं सॉल्व्ह करायचं असतं, बरोबर आहे. इव्हन दो 2-3 क्वेश्चन जर असेल की याच्यामध्ये मे बी आपलं हे बरोबर असेल बा, तर हे जजेबल असतात. ओके, तर ते आपण बघूया, पुढे जाऊया. आता हा झाला आपला एक्झाम पॅटर्न. ओके, त्याच्यानंतर कनिष्ठ अभियंत्यासाठी बघा, हे 2019साठी होतं, डिप्लोमा फक्त या ठिकाणी एलिजिबल होता. ओके, पदविका या ठिकाणी फक्त एलिजिबल होती, बट 2024 जाहिरातीमध्ये मोस्ट प्रोबेबल चान्सेस आहे परत दोघांनाही एलिजिबल केला जाणार, डिप्लोमाला देखील आणि डिग्रीला देखील. तर ते आपल्याला माहिती पडेल आपली पूर्ण जाहिरात आल्यानंतर. ओके, त्याच्यानंतर फक्त एक गोष्ट आणखी लक्षात घ्या की दुय्यम अभियंता जो आपला सब इंजिनियर आहे ना, कोण आपले सब इंजिनियर साहेब जे आहे, या सब इंजिनियर साहेबसाठी मात्र डिप्लोमा एलिजिबल नाही, डिप्लोमाचे पूर्व फॉर्म भरू शकणार नाही. या ठिकाणी फक्त आणि फक्त तुम्हाला काय सांगितलं आहे, डिग्री सांगितलेली आहे विदाऊट एक्सपिरियन्स. ओके, तुमच्याकडे एक्सपिरियन्स नसला तरी चालेल, जर तुम्ही आताचे पासआउट आहे, तुम्ही जुने पासआउट आहे तरी तुम्ही फॉर्म भरू शकता. फायनल इयरचे विद्यार्थी या ठिकाणी एलिजिबल नाही, लक्षात घ्या, फायनल इयरचे विद्यार्थी एलिजिबल नाही. यांचा पण एक्झाम पॅटर्न सेमच असणार, कोणासारखा, आपल्या जेईसारखा, म्हणजे कोणासारखा, कनिष्ठ अभियंत्यासारखाच यांचा सुद्धा एक्झाम पॅटर्न आपल्याला दिसून येणार आहे, बरोबर आहे. तर डिग्री फॉर आपला सब इंजिनियर आणि degree plus diploma for junior engineer. तो हे चांगली गोष्ट आहे डिग्रीच्या विद्यार्थ्यांसाठी की दोन्ही फॉर्म तुम्ही भरू शकता, पण तुम्हाला दोन वेगवेगळे फॉर्म भरावे लागतील. काय म्हणतो मी, जेईसाठी सेपरेट फॉर्म आणि आपल्या सब इंजिनियरसाठी तुम्हाला वेगळे फॉर्म भरावे लागते. फीज ॲज it is तुमची सेम असणार आहे, 900 रुपये for reserve category, 1000 rupees for general category. Okay, unreserved कॅटेगरीसाठी ते 1000 रुपये असणार आहे. पुढे जाऊया, आणखी काय म्हणते. ओके, तर या संदर्भातली सगळ्यात मोठी बॅच आपण या ठिकाणी लॉन्च करतोय ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने. 21 ऑक्टोबरपासून ही बॅच सुरू होणार आहे. कितीपासून? 21 ऑक्टोबरपासून ही बॅच सुरू होणार आहे. यासाठी ॲडमिशन ओपन आहे आणि हा faculty pool, expert faculty pool, okay, ज्याच्यामध्ये मी सुद्धा असणार आहे आणि बाकी सगळे फॅकल्टी असणार आहे, यांच्या अंडरमध्ये ही बॅच आपली सुरू होत आहे ऑफलाईन ऑनलाईन पद्धतीने. ऑफलाईन कुठे असणार आहे? ऑफलाईन असणार आहे आपल्या पुण्याला आणि ऑनलाईन असणार आहे आपल्या सर्वत्र महाराष्ट्रामध्ये. तर पटकन सगळ्यांनी जॉईन करायचं आहे, कारण की जर आपण विचार केला 20 जानेवारीचा तर ऑक्टोबरचे अर्धे ऑलरेडी गेले, 15, मग नोव्हेंबर आणि डिसेंबर, आपल्याकडे 3 महिने, नेट 3 महिने आहे आणि या 3 महिन्यात आपल्याला पूर्ण सिलेबस कव्हर करायचा आहे, ज्याच्यामध्ये आपले 16 सब्जेक्ट आहे टेक्निकलचे, त्याच्यामध्ये रिझनिंग आपलं असणार आहे, त्याच्यामध्ये GK आपलं असणार आहे. हे सगळं तुमच्या बॅचमध्ये चांगल्या प्रकारे क्लिअर केलं जाणार. तर मिशन BMC नावाने आपली ही बॅच असणार आहे, live plus recorded. Okay, live पण असणार आहे, ऑफलाईन पण आपली बॅच असणार आहे 21 ऑक्टोबरपासून. ज्याही विद्यार्थ्यांना ओके, बॅचबद्दल काही इन्क्वायरी करायची आहे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. 8686349494. जाऊया आता तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाकडे, किंवा आपल्या डिस्क्रिप्शनला सुद्धा एक लिंक दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही बॅच एन्क्वायरी किंवा जे काही असेल इंटरेस्टेड, तुम्ही ऑफलाईन करायचं ऑनलाईन करायचं आहे, तुम्ही ते फिल करू शकता. ओके, तसंच आपलं लक्षात घ्या, 12,000चा MCQ set देखील आपल्या सगळ्या विद्यार्थ्यांसाठी या ठिकाणी अवेलेबल आहे. ओके, ज्याच्यामध्ये टेक्निकलचे IBPS आणि TCSचे सगळे MCQ या ठिकाणी आपण कव्हर केलेले आहे. ओके, ज्याची प्राइस आहे 649 रुपये. ॲमेझॉनवरती पण आहे, फ्लिपकार्टवरती पण आहे. ओके, आणि जर तुम्ही आपण पुण्याच्या ऑफिसवरून जर तुम्ही ते पिक करत असाल तर 549 रुपयामध्ये तुम्हाला पुस्तक मिळणार. जाऊया तुमच्या सगळ्यांच्या प्रश्नाकडे. पटकन सगळ्यांनी आपापले प्रश्न माझ्यासमोर मांडायचे. 12+ डिप्लोमा एलिजिबल नाही ना? येस, 12+ डिप्लोमा या ठिकाणी 3 वर्षांचा डिप्लोमा त्यांनी मागितलेला आहे. 10वी प्लस डिप्लोमा त्यांनी सांगितलेला आहे. ओके, फीज असणार तुमची कशाची? बॅचची फी सध्या तुम्हाला डिस्काउंटेडमध्ये सुरू आहे. एक आणखी 2 दिवस डिस्काउंट ओपन राहणार आहे. ओके, तुम्हाला 9,000 रुपयामध्ये ही बॅच मिळू शकतो, 8,999ला. ओके, टेक्निकलचा सांगा बस. हां, टेक्निकलचं करूया, त्याबद्दल आपण डिटेल व्हिडिओ बनवूया आणखी. हां, आणखी एक की आपल्या या नवीन बुकमध्ये WCDचे सुद्धा रिसेंट शिफ्टचे सगळे प्रश्न आपण ॲड केलेले आहे. हां, नॉन टेक पण बॅचमध्ये घेतल्या जाणार, जनरल नॉलेज पण आणि रिझनिंग पण घेतल्या जाणार. कितने दिन तक बॅच चलेगी? बॅच आपली चालणार जवळपास असं तुम्ही पकडा 21 ऑक्टोबरपासून सुरू होत आहे. ओके, तर ते आपली जानेवारी महिन्यापर्यंत, म्हणजे आपण टार्गेट ठेवूया की आपली ज्यावेळेस एक्झाम राहील त्याच्या 10 दिवसाआधीपर्यंत आपलं सगळं कव्हर होईल. पुढच्या 10 दिवसात मग तुमची रिव्हिजन सुरू होईल बॅचमध्येच. हां, direct second year plus degree चालेल, direct second year plus degree या ठिकाणी चालणार, बिलकुल चालणार. फीजबद्दल तुम्ही 8686349494 आपला जो कॉलिंग नंबर आहे त्यावरती कॉल करायचा आहे, बरोबर आहे. आणि तरी पण लक्षात घ्या, अजूनही आचारसंहिता ऑफिशियली लागलेली नाही, म्हणून आपले प्रयत्न सुरू ठेवा WRDच्या जाहिरातीसाठी. मी परत आज एक Twitter campaigning for WRD. Okay, अपेक्षा करतो यार तुम्ही शेअर करा त्याला, तुमच्या विद्यार्थ्यांपर्यंत, तुमचे ग्रुप्स असतात त्या ठिकाणी टाका. जशी BMC आली शेवटपर्यंत जर आपण अजून एक बघा, प्रयत्नाप्रती परमेश्वर, प्रयत्न केल्याशिवाय परमेश्वर दिसणार नाही, म्हणून प्रयत्न करा आपली जाहिरात येण्यासाठी. येईल नाही येईल तो पुढचा भाग आहे, रिझल्टचा विचार आता नका करू, आता विचार करा WRDची पण जाहिरात आपण आणू शकतो का. अजूनही आचारसंहिता लागेल तेव्हा लागेल ना, आज वेळ आहे ना माझ्याकडे, आज आली नाही ना आचारसंहिता, मी आज परत ट्विटर कॅम्पेनिंग करतो. सगळ्या विद्यार्थ्यांनी त्याला रिपोस्ट करण्याचा प्रयत्न करा, मॅक्सिमम शेअर करा. Okay, form filling start date 11 November, 11 नोव्हेंबरपासून form filling start date होणार. येस, टाकतोय मी. ऑफलाईन बॅच प्राइस तुम्ही प्लीज 8686349494 या नंबरला कॉल करा, ऑफलाईन बॅचच्या त्याबद्दल ते सगळं सांगतील.
ओके, हां, 12+ diploma no, 12+ degree eligible. हां, जेईला डिग्री अलाउ राहतील, मोस्ट प्रोबेबल म्हणतोय. 2019ला नव्हती पण आता होऊ शकतं, चान्सेस आहे त्या ठिकाणी, जे मला माहिती पडते त्या ठिकाणी सांगतोय. डिप्लोमा इसेन्शियल आहे. येस, महाराष्ट्राबाहेरचे अलाउत नाही, फक्त महाराष्ट्रातले अलाउ आहे. माझा भाऊ आहे BMCला. Okay, thank you so much. भाऊ आहे BMCला तर very good. TPA exam date पुढे जाऊ शकणार नाही, TPA exam date on टाईमच होणार, 25, 26, 27 नोव्हेंबर. ओके, आणि आपल्याला त्याला पण टार्गेट करायचं आहे. ऑफलाईनची फीज <coughs> मी सांगतोय, ऑफलाईनची फीज 10,000 असतील. ओके, तुम्ही इन्क्वायरी करू शकता तरी आणखी. आपला जो सेम नंबर आहे 8686349494. Yes, diploma plus degree eligible आहेत. डिप्लोमा पण आहे, डिग्री पण आहे असं म्हणतो मी. तुम्ही डिप्लोमा पण केला असेल फक्त एलिजिबल, डिग्री पण केली असेल फक्त ते एलिजिबल, नो इश्यू. हां, सध्या TPAच्या रिव्हिजनकडे लक्ष द्या, सोबतच BMCचं करा, कारण की एकदा नोव्हेंबर महिना पूर्ण गेल्यानंतर तुमच्याकडे फक्त डिसेंबर होईल आणि एका महिन्यात एवढं सगळं करता येत नाही. 16 सब्जेक्ट टेक्निकलचे आणि बाकी नॉन टेक्निकल नाही, एवढ्या कमी वेळेत नाही. आतापासून तयारी लावा लागेल, आतापासून. आता दिवाळी साजरी करा हरकत नाही, पण दिवाळी अशी साजरी करा की फेब्रुवारीतली दिवाळी पुऱ्या आपल्या घरच्याले, आपल्या पुऱ्या परिवाराला साजरी करता आली पाहिजे. त्यासाठी मेहनत आजपासून करा. ओके, सगळ्यांनी मेहनत घेतली, काही संघटनेनी मेहनत घेतली, EAनी मेहनत घेतली, बरोबर आहे, आपले राकेश सरांनी मेहनत, रमेश सरांनी मेहनत घेतली, आपण मेहनत घेतली. ओके, आता तुम्हाला फळ द्यायचं आमच्या मेहनतीला आणि ते फळ तुम्हाला फेब्रुवारीत मी मागणार आहे. सगळे विद्यार्थी येतील हीच माझी अपेक्षा आहे, बरोबर आहे. चलो, आणखी आपण भेटूया, आपला पुढचा व्हिडिओ घेऊया आपण BMC तयारीबद्दल वगैरे, त्या ठिकाणी आपण या सविस्तर चर्चा करूया. ओके, तो व्हिडिओ मी आता क्विट करतो. ज्या विद्यार्थ्यांना ॲडमिशन घ्यायचे त्यांनी 8686349494 या नंबरवरती कॉल करून तुम्ही बॅच एन्क्वायरी करू शकता. ओके, सगळ्यात मोठा फॅकल्टी पूल आपल्याकडे या ठिकाणी असणार आहे. दररोज 4 तासांचे लेक्चर, प्रत्येक विषयासाठी एक्सपर्ट फॅकल्टी, फुल सिलेबस टेस्ट सुद्धा तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहे. पर्सनल मेंटोरिंग मी ऑलरेडी सगळ्यांशी करत असतो, लाईव्ह लेक्चर आणि बॅचचा ऑनलाईन असेल 6 महिन्यापर्यंत. बॅच संपल्यानंतरही तुमच्याकडे 6 महिने एक्स्ट्रा व्हॅलिडिटी या बॅचची असणार आहे. ओके, चलो व्हिडिओ क्विट करतो, भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओला. Thank you so much एवढं मोठं प्रेम सकाळी सकाळी दिल्याबद्दल. सकाळी एक व्हिडिओ आपण घेतला, त्यामध्ये थोडं आपलं कॅमेराचं हे झालं होतं, बट ठीक आहे, या ठिकाणी ते टेक्निकल इश्यूज थोडे असतातच, त्याला समजून घ्यायचं असतात आणि तुम्ही समजून घेता आणि मोठ्या प्रमाणात मला रिस्पॉन्स करता, त्यासाठी मी तुमचा खूप खूप आभारी. धन्यवाद. Thank you so much.